नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपला नवीन व्हिडिओ विठ्ठलवाडी उल्हासनगरच्या मध्ये असलेले शिवधाम मंदिर. शिवधाम मंदिरमध्ये आपण आज आलेलो आहोत. हे बघा, अशा मस्तपैकी पायऱ्या आहेत वर जायला आणि असं वर गेल्यानंतर आपल्याला हा विष्णुदेव असा झोपलेला अवतारात. हे बघा, महादेवाची अशी मस्त उंच मूर्ती आपल्याला दिसते. शिवधाम मंदिर, शिवधाम मंदिर विठ्ठलवाडी उल्हासनगरच्या मध्ये पकडा जवळपास. इथे शंकराची भव्य अशी मूर्ती इथे उभारण्यात आली.
क्या बात.
त्याच्या जटांमधनं गंगा पण अवतरताना दिसते आपल्याला.
मोबाईलवर.
हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ. हे बघा, असे खालच्या अशा छोट्या पायऱ्या आहेत. ते छोट्या, हे बघा, हे कृष्णाचं छोटीशी मूर्ती वाटतं. आणि हा मंदिराकडे जाण्याचा पवित्र गुफा आहे, गुफेसारखं बनवलं आहे. पवित्र गुफा याला म्हटलं आहे.
जय
इथे मोबाईल अलाउड नाही आहे आतमध्ये. जय जय श्रीराम. हे बघा, गंगा उतरले, गंगा अवतरण. अशा मस्त अशा मूर्त्या आतमध्ये बनवल्या आहेत. हे भव्य असं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारावर नवग्रहांचे मूर्त्या आहेत. शिवधाम. बघा, शनिदेवाची पण मूर्ती आहे. हे नवग्रह आहेत वाटतं. बघा, शनिदेवाची मूर्ती. जय जय शनिदेव. ओम शनीश्वराय नमः. ओम शम शनीश्वराय नमः. आतमध्ये बऱ्याच देवतांच्या मूर्त्या आहेत.
लाईट चालू आहे, काय त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही त्याच्याकडे पाहू नये, तो तुमच्या घरी
इथे मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे जास्त काही रेकॉर्डिंग केलेलं नाही.
अंदर जाने का? चलो अंदर.
छोटासाच व्हिडिओ, पण तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, अशी गुफा त्यांनी बनवली आहे, मस्तपैकी गुफा.
वरती छोटी छोटी जागा आहे बघा. इथून जायचं.
गुफेमध्ये कधी कधी जाणं जरा कठीण होऊन जातं. जागा छोटी आहे पण मस्त आहे.
हो, मला जमेल, तुझाच प्रश्न आहे.
हर हर महादेव. इकडे असे पिंडी पण बनवले आहेत आतमध्ये, 108 पिंडी आहेत, बर्फातली पिंड आहे. हे बघा, मस्त अशी पिंड बनवली आहे. इथे पण असं मस्तपैकी धबधब्यासारखं ते पाणी सोडतात. छान वाटलं मंदिरात जाऊन, सर्व देवतांचं दर्शन झालं. वर असा कॉईन पण ठेवतात कोणी कोणी, कधी पडतो कधी नाही पडत, पण आरामात राहतो वरती. अशा तऱ्हेने हर हर महादेव, हर हर महादेव.